आज आम्ही एक रॅली काढलो होतो, कारण आज फॉर्म भरण्याचा शेवटचा दिवस आहे आणि सर्वच उमेदवारांनी आज या ठिकाणी फॉर्म भरलेला आहे. आजचं जो शक्ती प्रदर्शन आपण पाहिलं, एक शॉर्ट नोटीसवर आम्ही आमचे कार्यकर्ते आले होते, नाहीतर खूप मोठं शक्ती प्रदर्शन करण्याची आमची मानसिकता होती, पण आमच्याकडे वेळच कमी असल्यामुळं आमच्या आज जे आपण कार्यकर्ते पाहत आहे त्या माध्यमातून या ठिकाणी आज सर्व सर्व कार्यकर्ते उत्स्फूर्तपणे आले आणि कार्यकर्त्यांनी शिवसेना काय आहे हे आज देगलूर तालुक्याच्या लोकांना दाखवले. कारण आमच्याकडं नगराध्यक्षपदाचे उमेदवार आणि बाकी 14 उमेदवार, 15 उमेदवारांनी जवळपास आज आमचा फॉर्म भरलेला आहे. आणि निश्चित शिवसेना जी आहे देगलूर तालुक्यामध्ये, देगलूर शहरामध्ये नगरपालिकेच्या दृष्टीने एक नंबरवर असेल. आम्ही सर्वच ठिकाणी चांगली फाईट देऊ आणि मॅक्झिमम सीटा ह्या शिंदे सेनेचे निवडून येतील. आपल्याला काय प्रश्न विचारायचे विचारा.
आणि या निमित्तानं दादा, तुम्ही नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार आहात, इतर नगराध्यक्षसाठी नगरसेवकासाठी फॉर्म भरलेले आहात, तर तुमच्या सगळ्या टीमसाठी तुम्ही काय सांगाल? पुढील म्हणजे प्रचाराची रणनीती कशी असणार आहे, प्रचार कसा असणार आहे तुमच्या देगलूर शहरामध्ये?
आमची रणनीती ताकदशीर राहील. काय आम्ही जनतेसमोर, मतदारासमोर आम्ही विकासाचे कामं आम्ही मांडू आणि जनता आमच्या पाठीशी राहील.
यानंतर ताई, तुम्हाला प्रश्न आहे, आता शहरामधील जे महिलांचे प्रश्न आहेत, महिला संबंधी जे विकास करायचा आहे किंवा महिलांचे जे प्रश्न आहेत, तर जनतेसमोर जाऊन तुम्ही कशा प्रकारे मांडणार आहात आणि कशा प्रकारे विश्वास त्यांना दाखवून आपल्याकडे तुम्ही हे करणार आहात प्रचार, ते काय सांगाल तुम्ही?
जय महाराष्ट्र. कसं आहे, हे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शिंदे साहेबांनी जे लाडकी बहीण योजना लावली ते महिलांना अधिक प्रिय झालेली आहे. त्याच्यामुळं तर महिलांचा काही प्रॉब्लेमच नाही समोर आम्हाला. महिला हे सर्व शिंदे साहेबाकडेच आहे.
देगलूरच्या महिलासाठी तुम्हाला काय करावं वाटते? जर तुम्ही निवडून आलात तर महिलांसाठी तुम्हाला काय करायची इच्छा आहे, काय सांगू शकाल तुम्ही?
महिलांसाठी काय तर असेच बचत
महिलांसाठी बचत गटाचं एक करणार, पुन्हा रोजगारचं हे करणार आम्ही.
योजना काय योजना करतील, बालवाड्या काढाल वार्डमध्ये, ते काम करतील.
असल मुकाबला किससे है आपका?
मेरा असल मुकाबला मेरा ऐसा किसी का भी नहीं दिखता मेरे साथ. क्या अपने अपने साथ ही अपन ये करना.
प्रचार सभा में बड़े नेता कौन कौन आने वाले?
शिंदे साहब और हेमंत भाऊ, बालाजी कल्याणकर आमदार साहब और बालाजी खतगावकर साहब और बोंडारकर साहब और मुंडे जिला प्रमुख साहब, सब जनों आएंगे.